जय बजरंग बली की जय. अरे पावलं पावलं नारळ, पावलं पावलं पावलं, इरीला पावलं नारळ पावलं. हे बघा आता विहिरीत पहा पाणी कसं आहे, वरून वाहू पाणी डायरेक्ट वरून. बघा डायरेक्ट जमीन लेवल पाणी आहे आता, इतकं पाणी चालू झालं हिला, इतकं पाणी झालं चालू झालं ना, पाहायचंच काम नाही. एकदम जबरदस्त पाणी चालू झालं आता, इतकं पाणी चालू झालं म्हणजे वावरात पाण्याची गरजच नाही, इतकं पाणी चालू झालं. हे बघा, बघा पलीकडून, बघा पलीकडून, हे बघा पाणी, बघा पाणी, बघा पाणी कसं आहे बा, हे का कसं आहे पाणी बघा, पुरं पाण्यात गेलं, पुरं पाणी, म्हणजे इतकं पाणी आहे ना, मरणाचं पाणी झालं. हे पा जमीन लेवल पाणी आहे विहिरीला. हे पा, हे बघा, हे पा इकडे पाणी पाजरू ते विहिरीतून डायरेक्ट बाहेर. हे बघा, हे बघा पाणी, हे बघा, आहे का बघा पुढे पाणी कसं चाललं पाजरात, आहे का पूर्ण या विहिरीतूनच पाणी पाजरू डायरेक्ट. हे बघा, कारण इकडे वाड्याला सुद्धा पाणी चालू आहे अजून आमची विहिरी पै. हे बघा, हे पा इकडे वडा आहे, हे पा इकडे पाणी चालू आहे पा, हे बघा आहे का नितळ चक पाणी चालू आहे वाड्याला. डुप्लिकेट काम नाही आपल्याकडे, खराब काम नाही, खरं काम आहे जे आहे ते. हे बघा एकदम असं पाणी आहे ना, एकदम असं नितळ चक पाणी वरवलं वाड्याला. बघा हे बाई आपले चिचे चिंच, हे बघा पाणी परत विहिरीचं, म्हणजे ते जे पाणी दाखवलं मी तुम्हाला पाहिलं ना, ते पाणी ह्या विहिरीच्या लेवलला वाहू राहिलं डायरेक्ट. म्हणजे ते वाडा आहे त्याच्या लेवलला हे पाणी आहे आणि हे जमिनीच्या लेवलचं पाणी आहे, कारण इकडून जमिनीतून पाणी पाझरू राहिलं, इकडून जमिनीतून आहे ना पाणी पाझरत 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 असं विहिरीत येतं, विहिरीतून मग इकडे बाहेर निघतं डायरेक्ट.
असं आहे ते राडा. असं नितळचक पाण्यावर आलं असं म्हणजे जवळपास असा पाऊस व्हायला आम्हाला कमीत कमी आमचे वडील वारले होते जवळपास समजा एकोणीस हे आपलं 2030 2003ला वडील वारले आमचे, तेव्हा असा पाऊस चालू झाला होता. तसा अजून इतकं पाणी नाही झालं आमच्याकडे. असं नितलचक पाणी वाढायला आमच्या व्हायलंच नाही आतापर्यंत, इतकं पाणी झालंच नाही. असं मस्तपैकी पाथरून पाणी उरलं सगळ्या वावरातून या वाड्याला एकदम चा एकदम लगे असं भारी पाणी उरलं. हे बघा, हे येडं बसलं पहा इडे आमचं ओलं. हे बघा कसं बसलं आहे का, कसं बसलं बघा. हे बघा आता इकडे पाणी, याला काय म्हणते कोणाला माहीत असेल तर सांगा आम्हाला कमेंटमध्ये हो. हे बघा, याचं नाव माहीत असेल तर सांगा आम्हाला कमेंटमध्ये हो. आम्हाला तर माहिती आहे, पण तुम्हाला जर माहीत असेल तर सांगा, नाहीतर आम्ही परत दुसरा व्हिडिओ बनवून त्याच्यात सांगू नाव काय आहे त्याचं. हे बघा पाणी, हा पाणी नितळ चक पाणी ओरल पहा, हे का बघा पाणी. हे बघा इकडे गोबी लावली होती, गोबी लावली होती इकडे. हे बघा गोबी लावून जवळजवळ 15 म्हणजे एक महिना होत आला, अजून मळ्यात आलो नव्हतो. तर आज आलो मी नारळ फोडायला मळ्यामध्ये. एक महिना झाला होता गोबी लावून जवळपास, तर आज आलो मळ्यामध्ये, मळ्यातच आलो नाही मी. चला ठीक आहे, बाय बाय, गुड नाईट.